दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भानखेडा, तहसील नागपूर येथे राहणारे फिर्यादी आदिल खान जुबेर खान यांनी त्यांची हिरो स्प्लेंडर प्रो गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास ए ए पासष्ट शून्य दोन ही काही दिवसापूर्वी मॅक्स हॉस्पिटलसमोर कोराडी रोड फुटपाथवर पार्क करून लॉक करून ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने गाडी चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने मानकापूर पोलीस ठाणे येथे केली असता पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याचे तपासात मानकापूर पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून व तांत्रिक तपास करून आरोपी रमेश उर्फ रोहित गुणाराम चंद्रपुरी, राहणार छिंदवाडा, मध्य प्रदेश यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपीने वाहन चोरी केल्याची कबुली दिली. आरोपीला अधिक सखोल विचारपूस केली असता आरोपीने पोलीस ठाणे मानकापूर हद्दीत तसेच प्रतापनगर हद्दीत वाहन चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. आरोपीच्या ताब्यातून स्प्लेंडर प्रो क्रमांक एम एच एकोणपन्नास ए ए पासष्ट शून्य दोन अंदाजे किंमत चाळीस हजार रुपये, स्प्लेंडर क्रमांक एम एच एकोणपन्नास एस एकोणऐंशी बासष्ट किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये व काळ्या रंगाची होंडा शाईन क्रमांक एम एच एकतीस एफ डी शहात्तर सोळा किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये, तसेच प्लेझर गाडी क्रमांक एम एच एकतीस बी ई पस्तीस एकोणसाठ किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये, ॲक्टिवा गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास ए डी तेरा एकसष्ट किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये व एक बिना नंबर प्लेट असलेली स्प्लेंडर गाडी किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये असा एकूण दोन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला अटक करून पुढील तपास करीत आहे.